जीवन सुंदर आहे. तू हरवून जातो आहेस त्या धुकट धाग्यांच्या वाटेवर. तुला वाटतं ही वेदना थांबेल त्या पिऊन घेतलेल्या क्षणभराच्या विश्रांतीवर. हो, मी समजून घेतो तुला. तो रात्री उशाशी ठेवलेला तुझ्या मनातला प्रश्न रडवेला. पण ऐक, श्वास चालू आहे म्हणजे उत्तर मिळेल लेका. तू नशा करतोस, कधी धुरात, कधी गोळीत, कधी बाटलीत. मग उशाशी प्रश्न घेऊन झोपतो सिलिंगचा पंखा पाहत. हा अंधार आहे फसवा. तो सांगतो आता सगळं संपलं. पण लेका, तो खोटं बोलतो आहे. जीवन सुंदर आहे. तुला एवढंच करायचं आहे, व्यसनापलीकडे जग नव्याने पाहायचं आहे. तू गैरसमज नको करून घेऊस. कोणी नाही समजून घेणार तुला, पण आहे कोणीतरी घराकडे आतल्या तुटलेल्या जगाला जोडणारं. तू जिंकलास जर तू आज थांबलास तर. तू जिंकलास जर तू उद्याच्या सकाळसाठी जागला राहिलास तर. तू जिंकलास जर तू स्वतःवर विश्वास ठेवलास तर. कारण तू एकटाच नाहीस. शेकडो नशायात्रेच्या वाटेवर चाललेले आहेत, पण काहींनी वळण घेतलं आहे आणि तेच सांगत आहेत, थांब, जीवन सुंदर आहे.